नमस्कार मंडळी, आज आपण खरवस कसा बनवायचा चिकापासून ते पाहू. तर काल आम्ही गावाकडून चीक आणलेला आहे, त्याचा खरवस कसा करायचा पाहू. 1 कप चीक घेतलेला आहे. त्याच कपानं मी हे ताजं दूध गरम करून नॉर्मल टेम्परेचरवर घेतलेलं दूध 2 कप घालते. त्याच कपानं 1 कप गूळ घेतलेला आहे. यात चमचाभर वेलची पावडर घालायची आहे. एका पळीने आता हे सर्व गूळ आणि ही दूध मिक्स करायचं आहे, एकजीव व्हायला पाहिजे. गूळ बारीक फोडून घेतला आहे, तरीसुद्धा त्याचे बारीक विरघळण्यासाठी एकसारखं पळीनं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करायचं आहे. पूर्ण गूळ त्यात विरघळला पाहिजे. एक 10 मिनटं तरी ते विरघळवून घ्यायचं आहे. हे दूध विरघळवून घेतलेलं आहे. आता आपण हे गाळून घ्यायचं आहे. कुकरच्या भांड्यात, आपण ज्या भांड्यात करणार आहोत त्यात ते गाळायचं आहे. मी कुकरच्या भांड्यात गाळते आहे. कचरा काय असेल, गुळात काय कचरा असेल किंवा दुधात काय कचरा असेल तर सर्व निघून जाण्यासाठी ही प्रोसेस महत्त्वाची आहे. त्याशिवाय आपला खरवस छान होणार नाही. मी आता दुसऱ्या कुकरच्या डब्यातसुद्धा थोडं घालत आहे, कारण त्यात एवढं मावणार नाही एकाच भांड्यात, म्हणून दुसरं भांडं घेतलेलं आहे. त्यात मी हा गाळून घेते. जेणेकरून काय घाण असेल ती निघून जाईल, एवढ्यासाठी मी हे गाळण्यानं गाळते आहे. मी चमच्यानं अशा पद्धतीनं गाळून घेतलेलं आहे पूर्ण. आता सर्व घाण वरती राहिलेली आहे, गुळातली आणि दुधातली, पूर्ण असं गाळून घेतलेलं आहे.
मी आता याच्यामध्ये अर्ध दूध ह्याच्यात ओतून काढणार आहे आणि अर्ध दूध असं असं करून हे मी कुकरला लावणार आहे. 2 डबे हे मध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे मी. आता याच्यामध्ये हे डबे ठेवणार आहे. तर हा डबा असा घालते आहे. हा दुसरा डबा घालते आहे. त्याच्यानंतर हा तिसरा डबा म्हणजे घाम येऊ नये म्हणून घालायचा आहे. वरचा पाणी घामाचं पडू नये त्या टोपणात म्हणून तिसरा डबा घातला आहे. आता हे 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत कुकरला. 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. आपला खरवीस मस्त 3 शिट्ट्यात तयार झालेला आहे. छान झालेला आहे दोन्ही पण. तर आता मी हे एक कापून पाहते, त्याच्या वड्या पाडते. मस्त वड्या पडतायत. एका ताटात वड्या घालणार आहे. मस्त अशा वड्या झालेल्या आहेत, सुंदर. दुसऱ्या भांड्यातल्या पण मी वड्या पाडून घेते खरवसाच्या. खूप छान खरवस झालेला आहे. आता कडेनं सोडवून घेते म्हणजे व्यवस्थित पडेल. अशा पद्धतीनं मी वड्या काढलेल्या आहेत. मस्त वड्या पडलेल्या आहेत. अशा पद्धतीनं आपल्या खरवसाच्या वड्या मस्त तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी दाखवलेल्या सुद्धा आहेत. खूप छान झालेल्या आहेत, मस्त पडलेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.